उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद हवे होते, त्यामुळे त्यांनी सर्व ओरबाडून घेतले. जे मुख्यमंत्रीपद शिवसैनिकांना द्यायचे होते, ते तुम्ही ओढून घेतले. त्यामुळे त्यांनी आम्हाला काय शिकवावे, असा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी उद्धव ठाकरे यांना विचारला आहे. तुम्हाला जे आमदार सोडून गेले त्याच आमदारांच्या जीवावर तुम्हाला विधान परिषदेचे सदस्यपद मिळाले आहे. एवढाच स्वाभिमान असेल तर आधी विधान परिषदेतून राजीनामा द्या, असे आव्हान देखील संदीप देशपांडे यांनी उद्धव ठाकरे यांना दिले आहे. मनसे महाराष्ट्रावर दरोडा घालणाऱ्यांच्या पाठीशी उभा राहिले असल्याची टीका saamna च्या माध्यमातून करण्यात आली होती. या टीकेला संदीप देशपांडे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा यू टर्न घेतला असल्याचे saamnaतून म्हटले होते. काँग्रेस म्हणजे सिम कार्ड नसलेला मोबाईल आहे. काँग्रेसचे नेते सगळे आउटडेटेड झाले आहेत. यांच्यात आता काहीही उरलेले नाही. फुटलेल्या शिवसेनेने त्या सर्वांना दाबून टाकले आहे. त्यामुळे विजय वडेट्टीवार यांनी स्वतःची लायकी ओळखावी, अशा शब्दात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी काँग्रेस पक्षावर टीका केली आहे. राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा जाहीर केल्यानंतर वडेट्टीवार यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली होती. त्या टीकेला संदीप देशपांडे यांनी प्रत्युत्तर दिले आहे.